कठीण काळ कोणालाच टाळता येत नाही. तो अचानक येतो आणि सगळं विस्कळीत करून जातो. पण प्रश्न हा नाही की कठीण काळ का येतोय. खरा प्रश्न आहे, आपण त्याला कसं फेस करतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे, या कठीण काळात स्वतःला कसं सावरायचं आणि त्यातून हळूहळू कसं बाहेर पडायचंय. एक, हा काळ स्वीकारा, वास्तवाशी लढू नका. ज्या क्षणी तुम्ही हे माझ्याच बाबतीत का होतंय असा प्रश्न विचारणं थांबवता आणि ठीक आहे, हे घडतंय, आता पुढे काय करायचंय असं म्हणायला सुरुवात करता, त्या क्षणी मन शांत व्हायला लागतं. लक्षात ठेवा, स्वीकार करणं म्हणजे हार मानणं नाही. स्वीकार करणं म्हणजे योग्य कृतीसाठी ताकद वाचवणं आहे. दोन, आयुष्य एकेका दिवसाने जगा. कठीण काळात पूर्ण भविष्याचा विचार करू नका. आज, उद्या, पुढची वर्ष हे सगळं एकदम डोक्यात आलं की भीती वाढते. फक्त एवढंच स्वतःला विचारा, आज मी कोणती एक छोटी गोष्ट करू शकते? ही छोटी पावलं भीती कमी करतात आणि हरवलेला आत्मविश्वास परत आणतात. तीन, जे तुमच्या नियंत्रणात आहे ते सांभाळा, जे नाही ते सोडून द्या. लोक, परिणाम, भूतकाळ हे आपल्या हातात नसतं, पण आपल्या हातात असतं आपला प्रयत्न, आपली प्रतिक्रिया, आपल्या सवयी, आपली विचारसरणी. तिथेच लक्ष केंद्रित करा, कारण तिथेच तुमची खरी ताकद आहे. नंबर चार, बोला. शांतपणे सहन करू नका. सगळं मनात साठवत बसलात तर आतून तुटायला वेळ लागणार नाही. तुमच्या भावना शेअर करा, विश्वासू मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबातील एखाद्या व्यक्तीसोबत किंवा किमान डायरीत तरी लिहून ठेवा. दुःख शांततेत वाढतं, ते व्यक्त केलं की हलकं होतं. नंबर पाच, स्वतःशी प्रेमाने वागा. थकलंय, घाबरल्यासारखं वाटतंय, गोंधळ आहे, याचा अर्थ तुम्ही कमजोर नाहीत, तुम्ही माणूस आहात. स्वतःला दोष देण्याऐवजी स्वतःला सांगा, मी या क्षणी जेवढं शक्य आहे तेवढं सर्वोत्तम करत आहे. हे वाक्य स्वतःला रोज आठवण करून द्या. नंबर सहा, लक्षात ठेवा, कठीण काळ हा शिक्षक असतो. कठीण काळ आपल्याला काहीतरी शिकवतो, तो आपल्याला आतून मजबूत बनवतो. त्यावेळी फक्त एकच त्रास जाणवतो, अर्थ समजत नाही, पण नंतर कळतं, या काळाने मला मोडलं नाही तर घडवलं.
नंबर सात, आशेला धरून ठेवा, ती जरी छोटीशी असली तरी. फक्त एवढाच विश्वास ठेवा, हे कायमच नाही, गोष्टी बदलू शकतात. हा थोडासा विश्वासच तुम्हाला रोज उठायला आणि पुढे चालत राहायला पुरेसा असतो. कठीण काळ आयुष्याचा शेवट नाही, तो नव्या सुरुवातीची तयारी असते. हळूहळू एक पाऊल, एक दिवस तुम्ही नक्की बाहेर पडाल.